आज आपल्यासोबत आहेत शरद चेके पाटील, जे चिखली अ, येथील पेठ या गावचे आहेत. ते शिक्षक आहेत आणि त्यांचं जे काम आहे अ, स्वयंसेवक संघात ते स्वयंसेवक म्हणून काम करत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांचं काम जे आहे, सामाजिक काम असेल, राजकीय काम असेल, त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करूयात.
नमस्कार, मी शरद चेके पाटील. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक स्वयंसेवक आहे. एक गाव एक कार्यकर्ता या मोहिमेपासून मी काम केलेलं आहे. पूर्ण तालुक्यामध्ये मी संघाचं काम केलेलं आहे. या व्यतिरिक्त विद्याभारतीचा प्रशिक्षक मी आहे. याशिवाय मी क्रीडा भारतीमध्येही काम केलेलं आहे. संघाच्या वेगवेगळ्या शाखेमध्ये मी काम केलेलं आहे. याशिवाय मराठा समाजासाठी देखील मी काम केलेलं आहे आणि त्याचा मला पुरस्कार देखील मिळालेला आहे. पण या सगळ्या गोष्टीत काम करत असताना शेतकऱ्यांची चळवळीमध्येही मी काम केलेलं आहे. शेतकऱ्याच्या चळवळीमध्ये काम करत असताना शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहे, त्यावर आपण नंतर बोलूच. या अशा अशा प्रकारचे मी कामं करत असताना संघाचा प्रथम वर्ष शिक्षित देखील मी आहे. याशिवाय सामाजिक बांधिलकी माझी खूप मोठी आहे. या सगळ्या क्षेत्रामध्ये मी कामं केलेली आहेत.
स्वयंसेवक संघामध्ये संघ अ, स्वयंसेवक म्हणून आपण काम केलंय. आता अ, भविष्यामध्ये आपण काही अ, निवडणूक लढू इच्छित आहेत का? काय नेमके आपली अ, भूमिका असणार आहे त्याबद्दल?
हो, मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता आहे आणि मी निवडणूक लढवणार आहे. निवडणूक लढवत असताना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच मी निवडणूक लढवणार आहे, कारण संघाचा कार्यकर्ता असल्यामुळे मी माझी विचारधारा सोडणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की निवडणूक लढण्यामागे माझे काही अनेक समस्या आहेत की या मतदारसंघामध्ये शेतकऱ्याच्या समस्या आहेत. शेतकऱ्या चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये अल्पभूधारक शेतकरी हा सोयाबीन उत्पादक शेतकरी जास्त प्रमाणात चिखलीमध्ये पाहायला मिळतो. त्यांच्या शेतमालाला भाव नसल्यामुळं मीही विधानसभेची निवडणूक लढणार आहे. याशिवाय बरेच लोक हे चिखली विधानसभा मतदारसंघातील किंवा चिखली तालुक्यातील किंवा बुलढाणा जिल्ह्यातील आहेत. त्यांचे सगळ्यांचे नातेवाईक हे मराठवाड्यामध्ये आहेत. मराठवाड्यामध्ये असल्यामुळे साहजिकच जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती अतिशय योग्य आहे आणि ते आमचे सगळे सोयरे आहेत. त्यांच्या आरक्षणासाठी देखील मी निवडणूक लढणार आहे. अशा प्रकारे धनगरांना देखील एस टीमधून आरक्षण मिळावं याच्यासाठी देखील मी निवडणूक लढणार आहे. असे अनेक माझे प्रश्न आहेत की जे अजून अनुत्तरित आहेत.
अ, आप- मला सांगा की चिखली विधानसभा जी आहे ती तेथे भाजपाच्याच आमदार आहेत श्वेता महाले. ह्या अ, भाजपाच्या असताना देखील आपण स्वयंसेवक आहात. स्वयंसेवक अ, संघ हा एक अ, शिस्तबद्ध असं संघटन असताना देखील आपण त्या ठिकाणी उमेदवारी मागताय.
अ, भाजपातच बंडखोरी करून आपण ही उमेदवारी मागताय का, काय तुमचं म्हणणं आहे?
मूळतः चिखलीचा विधानसभा मतदारसंघ जो आहे, लक्षात घ्या, हा प्रश्न खूप मोठा कठीण आहे आणि जनतेची दिशाभूल देखील यामध्ये झालेली आहे. हा चिखली विधानसभा मतदारसंघ जो आहे तो मूलतः भाजपचा मतदारसंघ आहे आणि येथील स्थानिक लोकप्रतिनिधी जे आहेत ते मात्र हे भाजपचे नाही आहेत. भाजपचे नाही आहेत, त्यांनी नंतर प्रवेशित झाल्या, जिल्हा परिषद सदस्य झाल्या, ते काय झालं असेल ते झालं, पण त्या ज्या लोकप्रतिनिधी आहेत त्या शिवसंग्राम पक्षाच्या लोकप्रतिनिधी आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही बंडखोरी केली होती, त्याच्या मागचं कारण असं आहे की हा मतदारसंघ भाजपलाच सोडा आणि संघाच्या विचारसरणीच्या व्यक्तींनाच सोडा, हे असं आमचं मत होतं. पण ऐनवेळी काय निर्णय झाला आणि कशा प्रकारे तिकडे वरती त्यांचं काय बैठका झाल्या, काय झालं, हे आम्हाला सर्वसामान्य कार्यकर्त्यांना याच्याविषयी माहिती मिळाली नाही. त्यामुळं आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी बंडखोरी केली होती एकोणावीस मध्ये, दोन हजार एकोणावीस मध्ये, आणि ती बंडखोरी आमच्या वरिष्ठांनी आम्हाला ज्यावेळेस सांगितली त्यावेळेस आम्ही ती थांबवली. सुरुवातीचा एक दोन दिवस आम्ही बंडखोरी केली, पण ज्यावेळेस मतदानाची वेळ आली त्यावेळेस मात्र आम्ही भाजपशी एकनिष्ठ राहिलो, आम्ही नंतर बंडखोरी केली नाही.
आता जे आहे आपण म्हणताय की जरांगे पाटील यांच्याशी आपली चर्चा झाली, त्यांचे समन्वयक जे आहेत त्यांच्याशी आपलं काही बोलणं झालेलं आहे का या तिकिटाच्या संदर्भामध्ये, उमेदवारीच्या संदर्भामध्ये, आणि आपला आपल्याला कसा प्रतिसाद त्या चिखली विधानसभा क्षेत्रात मिळतोय, काय सांगतात?
मुळात असं आहे की जरांगे पाटील साहेब यांची म्हणजे आमची अजून काही भूमिका ठरलेली नाही. आमचे जे समन्वयक आहेत ते काम करतायत. आमच्या मागे देखील खूप मोठं संघटन आहे, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सगळ्या जिल्ह्यामध्ये आमचं खूप मोठं संघटन आहे आणि प्रत्येक मतदारसंघाचे आमचे सर्वे झालेले आहेत. पण जरांगे पाटलांची भूमिका जी आहे ती मात्र अजून निवडणूक लढवायची का नाही लढवायची ही स्पष्ट नाही आहे आणि ती भूमिका ज्या ज्यावेळी स्पष्ट होईल, ज्या पद्धतीनं स्पष्ट होईल त्यावेळेस मात्र मी निवडणूक ही लढणारच आहे.
हे होते आपल्यासोबत या ठिकाणी शरद चेके पाटील, ज्यांनी आपली सांगितले आहे. सोबतच दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी बंड पुकारलं होतं आणि पक्षाच्या विरोधात काम केलं होतं, परंतु यावेळेस ते भाजपाच्या आमदार श्वेता महाले यांच्याच विरोधात उमेदवारी घेणार आहेत. ती म्हणजे जरांगे पाटील यांच्या ज्यावेळेस उमेदवारी त्या ठिकाणी मिळेल त्यावेळेस आपण उमेदवार असणार, बंड ते करणार असल्याचे त्यांना सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळात ते आपल्याला दिसेलच, त्यामध्ये बंड होते की हे बंड थंड केलं जातं.
संपर्क करा.